कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका बेलवडे बुद्रुक येथे ग्रामपंचायत आणि बौद्ध समाजाच्या वतीने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आणि 26 जानेवारी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कृष्णात स्वाती यांचे व्याख्यान झाले. कृष्णात यांनी नागरिकांशी संवाद साधत भारतीय संविधान अन्य देशाच्या तुलनेत किती सर्वश्रेष्ठ आहे याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रोहिणी पाटील होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते RB Kosambi यांची भाषणे झालीत. स्वागत बाळासाहेब देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन मीना खोत यांनी केले, तर आभार अजय पाटील यांनी मानले.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
बाबासाहेब सांगणारा माणूस किती पात्र आहे आणि विश्वासू आहे आणि तो बोलल्याप्रमाणे इमानी राहतो, हा निकष आहे जनतेचा. आणि नेमका हाच निकष बहुतांशी ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या सोयीनं सवडीनं आणि आपापल्या पद्धतीनं हा बाबासाहेब तोंडात घेतो आणि बाबासाहेबांना प्रतिपादन करतो समाजामध्ये. तेव्हा बेलोलीसारख्या ठिकाणी 26 जानेवारी हा कार्यक्रम सगळ्या गावाला घेऊन समाजाच्या सगळ्या घटकांना समाविष्ट करून हा संपन्न होतो आहे. आणि विशेषतः ज्यांनाही जाणीव जागृती आहे संविधानाच्या संदर्भात त्यांचाच पुढाकार जास्त आहे.
म्हणून राहुलनं जे काय नियोजन केलं आणि जे मला कळालं ते मला इतका आनंद पण वाटला, अभिमान पण वाटला. कारण काय झाले, बाबासाहेब म्हटलं की पर्टिक्युलर समाज, संविधान म्हटलं की पर्टिक्युलर. अरे संविधान जागतिकीकरण झालं संविधानाचं आणि जयभीमवाल्यांचं. आज काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 200 वर्षे झालेल्या काँग्रेस पक्षाला आज जयभीमचा नारा, जय भीम जय संविधान म्हणावं लागलं. भाजपसारख्या घटनाविरोधी शक्तीला घरोघरी संविधान पोचवायची पाळी आली. काळाने घेतलेला सूड आहे. म्हणून संविधान हे राष्ट्रीय ग्रंथ आहे. राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं वाचन आणि चिंतन मनन आणि आचरण जर केलं तर भारत महाशक्ती अगोदरच्या घटनेच्या रूपानं आहेच, पण अंमलबजावणीच्या रूपानं सुद्धा जगासमोर हा भारत एक राष्ट्र म्हणून उभा राहील.
आज 26 जानेवारी हा लोकसत्ताक दिन आहे आणि नुकतीच आपल्या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वात येण्याला, अंमलात येण्याला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे संविधानाचा अमृत महोत्सव आज संपन्न होतोय आणि आज 76व्या वर्षात आपण पदार्पण करतो. याबद्दल सर्व नागरिकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना संविधानाच्या या कारभाराचा सदिच्छा देतो. खरं म्हणजे संविधान हे काय आहे, ते तुम्हाला आणि मला देशाचा मालक बनवणारा एक दस्तऐवज आहे आणि या मालक बनवण्याबरोबरच त्यांनी तुम्हाला आणि मला भारतीय म्हणून ओळख निर्माण करून दिली आहे. भारताच्या संविधानानं हा देश कसा असावा अशा प्रकारचे एक आशावाद आपल्या मनात बाळगलेला आहे आणि तो देश लोकशाही, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम गणराज्य असेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि देशाच्या सगळ्या नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य या देशाच्या प्रत्येक राज्यकर्त्यांना आणि प्रशासनातल्या लोकांनी द्यावीत अशा प्रकारचे एक अभिवचन संविधानानं दिलेलं आहे. आता हे सगळे मूल्य जे आहेत, ही मूल्य म्हणजेच संविधान आहे. संविधान म्हणजे काय, कागदपत्र नाही किंवा काय पुस्तक नाही, तर त्या पुस्तकामध्ये समाविष्ट असलेले सर्व मूल्य ती जगणं आणि ती आपल्या कुटुंबापासून, आपल्या छोट्या गल्लीपासून, गावापासून सुरुवात करून ते आपल्या राष्ट्रीय पातळीपर्यंत नेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर त्यानिमित्तानं संविधान दिनाच्या या संविधानाच्या अंमलात येण्याच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण सगळे स्वतःच्या मनाशी असा संकल्प करूया की संविधानानं दिलेली ही सगळी मूल्य आणि देश कसा असेल अशा प्रकारची ही जी काही स्वप्न पाहिलेलं आहे, हे स्वप्न साकार करण्यासाठी भारताचे नागरिक म्हणून जात, धर्म, लिंग, भाषा, प्रांत ह्यांचे फरक, यांच्यातले भेद विसरून एकतेनं आणि एकात्मतेनं देश अखंड ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. संविधानावर घाला येणं याचा अर्थ संविधानातल्या मूल्यांच्यावर घाला येणं. ते मूल्य जर आपण स्वतःच्या वागणुकीमध्ये आणलं तर त्या पद्धतीचा देश तयार होईल, त्या पद्धतीचा समाज तयार होईल आणि जे संविधान जगात भारी आहे असं म्हणतो ते संविधान आपल्या देशालासुद्धा जगात भारी करायसाठी मदत करेल. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा संविधानाच्या या अमृत महोत्सवाच्या मनपूर्वक सदिच्छा.
संविधान जागृतीचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख वक्ते माननीय कृष्णात स्वाती सर, कागल पोलीस स्टेशनचे PI Gajendra Lohar साहेब, RB Kosambi sir, त्याचबरोबर स्वाती मॅडम, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सदस्य, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि बंधू आणि भगिनी या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा हा संविधान जागृतीचा सोहळा संपन्न झाला असं मी जाहीर करतो.